एखाद्या सुशिक्षित डॉक्टरला छळलं जातंय, तिचा बलात्कार केला जातोय, तिच्यावर दबाव आणून वेगवेगळ्या प्रकारचे रिपोर्ट्स बदलले जात आहेत आणि आपलं प्रशासन, आपलं शासन आणि आपली सिस्टीम ही पी एस आयला वाचवण्यामध्ये गुंग आहे. काय घडलंय आणि पी एस आयला कोण वाचवतंय? पी एस आयला तिथले पोलीस वाचवतायत का? सिस्टीम पी एस आयला त्या गोपाल बदनेला वाचवते का? नेमकं काय घडलंय हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मंडळी, आपल्याला माहित आहे, एखादा गुन्हा घडला, एखादं काही झालं तर आरोपी सापडतो. पोलीस एका चार ते पाच तासामध्ये एखाद्या आरोपीला पकडतात, परंतु तो आरोपी त्या सिस्टम मधलाच असेल तर तो स्वतः मात्र सरेंडर होतो. त्याला कधीही सापडायची गरज पडत नाही किंवा सापडलं सापडायला तो कधीही त्यांना सापडत नसतो. अशा प्रकारचा हा आरोपी असतो आणि अशा प्रकारचे सिस्टीम मध्ये लोक असतात. पी एस आय, पोलीस निरीक्षक असो किंवा वेगवेगळे मोठे अधिकारी असो, कलेक्टर म्हणता येईल आपले सगळे अधिकारी याच्यामध्ये येतात, मोठे मोठे अधिकारी, आणि त्याच्यानंतर येतात खासदार, आमदार. हे सगळे अशा प्रकारचे खालच्या लोकांवर दबाव टाकून कामं करून घेतात. एखाद्या आरोपींना जर वाचवायचंय, एखाद्या आरोपींना जर अं, मारायचंय तर हे सगळे ह्यांच्या हातात आहे. हे कशावरून लक्षात आलं तर एखाद्या डॉक्टरच्या हातातून एखादं चुकीचं काम करून घेतलं जाते. कारण ते डॉक्टर जे स्वतःच्या कामाबद्दल एकनिष्ठ होती, कुठेतरी तिला चांगलं काम करायचं होतं आणि चांगलं काम करून कुठेतरी तिला आपल्या भविष्यासाठी, आपल्या जी येणारी पिढी आहे तिच्या समोर आदर्श निर्माण करायचा होता, अशा प्रकारची डॉक्टर होती. आणि त्या डॉक्टरला मात्र छळण्यात आलं, तिच्यावर वेगवेगळ्या प्रकारचा दबाव टाकण्यात आला आणि दबाव टाकून तिला प्रेशराईज केलं गेलं आणि शेवटी तिला तिचा जीव द्यावा लागला. इतक्या वेदना तिला सहन कराव्या लागल्या. आणि ही आपली सिस्टीम या पी एस आयला वाचवण्याच्या नादात आहे का, असा प्रश्न पडलाय. याचं कारण म्हणजे पी एस आय निलंबित पी एस आय गोपाल बदने हा पोलिसांना सापडत नाही. पोलिसांना सापडलेला नाही तो तो थेट स्वतः सरेंडर झाला. तोंडावर काळा कपडा बांधून तो रात्री पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि ज्या ठिकाणी त्याचा चार्ज होता, ज्या ठिकाणी तो पी एस आय म्हणून काम कर पाहत होता, त्याच ठिकाणी तो तिथे गेला आणि त्या ठिकाणी त्याला जी काही मदत झाली असेल ती मदत झाली असेल. कारण गुन्हा नोंद झाला फलटण शहर पोलीस स्टेशनमध्ये आणि हा गेलाय फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये, जिथं त्याचा चार्ज होता त्या ठिकाणी. अगदी पाच मिनिटाचं अंतर आहे आणि पाच मिनिटाच्या अंतरावर तो गेला नाही, मात्र स्वतःच्या तिथं जिथं चार्ज होता त्या ठिकाणी गेला आणि मदत तिथं भेटल्याचे संशय हा मोठ्या प्रमाणावर निर्माण होतो. कारण आपण जर पाहिलं तर सिस्टीम मधला अधिकारी आहे, तिथलाच अधिकारी आहे. आणि त्या ठिकाणी इतके दिवस, दोन दिवस झाले आता हा हे सगळा गुन्हा घडून, ज्या दिवशी हा गुन्हा घडला, ज्या दिवशी त्या डॉक्टरनं आत्महत्या केली त्या दिवशी सुद्धा तो ड्युटीवर होता. त्या दिवशी सुद्धा त्याची रात्रीची गस्त घालण्याची ड्युटी होती आणि त्या ड्युटी असताना तो त्याला लक्षात आलं की हे प्रकरण आता उघडकीस आलंय आणि या प्रकरणामध्ये आपलं नाव समोर येणार आहे, त्यावेळेस तो फरार झाला. म्हणजे यांना सगळ्यांना कल्पना असेलच, खालचे कॉन्स्टेबल असतील किंवा त्यांच्या सोबतचे जे काम करणारे लोक असतील, हे सगळ्यांना हे कल्पना असणारच की पी एस I बदले बदने हा गायब झालेला आहे आणि कुठं गेलेला आहे. मात्र सिस्टीम सापडत नाही, सिस्टीम त्यांचीच आहे. सिस्टीम मध्ये फक्त एखाद्याला वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय आणि एखाद्या माणसाला वाचवून त्यांचं नाव खराब करायचं नाही, आपल्या पोलीस डिपार्टमेंटचं नाव खराब होऊ नये असं वाटतंय का? आणि अशा प्रकारचे चुकीचे काम एखाद्यावर दबाव टाकून करून घेतले जात आहेत. हे आहेत पोलिसांची खरी सच्चाई. आणि खरी जर असली जर आपण यांची पाहिली तर या सगळ्यांच्या पाठीमागे आमदार, खासदार, मोठे मोठे अधिकारी आपल्याला आढळून येत आहेत. कारण त्या डॉक्टर महिलेनं स्वतःच्या पत्रामध्ये लिहिलेलं होतं की एका खासदारानं त्याचे दोन पीए माझ्याकडे धाडले होते आणि ते दोन पीए धाडून त्यांनी मला फोनवर त्या खासदाराशी बोलणं करून दिलं आणि तुम्ही वेगवेगळे रिपोर्ट चेंज करून देत नाहीयेत, एखाद्याला फिट सर्टिफिकेट देत नाहीयेत, अनफिट सर्टिफिकेट देत नाहीत, अशा प्रकारच्या खासदारांना सांगितलं. म्हणजे आपली सिस्टीम किती भ्रष्ट आहे याच्यावरून लक्षात येते आपल्याला. आणि हे सरकारी मोठमोठे अधिकारी कशा प्रकारे एखाद्यावर दबाव टाकून, आता एखादा पी एस I आहे, एखादा रक्षक आहे, तो स्वतः रक्षक आहे आणि तो स्वतः आता भक्षक बनलाय. मग त्या डॉक्टर महिलेनं आपली जीवाची जे काही मन्नत म्हणतो आपण, तो ती मागायची नेमके कोणाकडे, असा प्रश्न तिच्या पुढे पडला होता आणि तो प्रश्न घेऊन ती स्वतःला तिनं संपवून टाकलेलं होतं. म्हणूनच आता हे प्रकरण कुठंतरी चिघळल्यासारखं वाटतंय आणि कुठंतरी या प्रकरणामध्ये त्या डॉक्टर महिलेला, संपदा मुंडेंना न्याय मिळाला पाहिजे. आणि जी महिला बीडची होती, कुठंतरी तिला मुंडे नावामुळे सुद्धा त्रास झाला असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. कुठंतरी या सगळ्या गोष्टीचा तपास करून लवकरात लवकर ज्या ज्या पी एस I बदनेने हे सगळं काय कारनामा केलेला आहे त्याच्याबद्दल नेमकी माहिती अजून पुढे यायला पाहिजे आणि सगळ्या गोष्टी पुढे येऊन कुठंतरी त्या महिलेला न्याय हा मिळाला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, पोलिसांकडून मदत बदनेला झाली असावी का? कारण फरार होता तो, आला अचानक, तो कोणालाही सापडला नाही, स्वतः येऊन त्या पोलीस स्टेशनमध्ये बसला. त्याच्यावर तुमचं मत काय कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.